पिंपळनेरमध्ये श्री समर्थ खंडोजी महाराज यांच्या 197व्या यात्रोत्सवाला प्रारंभ. भक्तिशक्ती आणि संस्कृतीचा उगम असलेली पिंपळनेर नगरी 197व्या वर्षाच्या ऐतिहासिक परंपरेला साजेशा श्री समर्थ खंडोजी महाराज यांच्या यात्रोत्सवासाठी सज्ज झाली आहे. यंदा गणेशोत्सवाच्या उत्साहातच यात्रेला सुरुवात झाल्याने शहरात दुहेरी आनंदाचे वातावरण आहे. हा उत्सव 24 ऑगस्ट पासून नामसप्ताहाने सुरू झाला असून 31 ऑगस्ट पासून मुख्य 3 दिवसांच्या यात्रोत्सवाला प्रारंभ होणार आहे. यात्रेतील प्रमुख आकर्षण म्हणजे 1 सप्टेंबर रोजीची कत्तलीची रात्र, जागरणाची रात्र. या रात्री रामायण महाभारतातील प्रसंगांचे सजीव देखावे सादर केले जातात. तसेच पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या सोंगांची मिरवणूक निघते. याच दिवशी कुस्त्यांची भव्य दंगलही आयोजित केली जाते. या यात्रोत्सवाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे जातीय सलोख्याची अनोखी परंपरा. 1 सप्टेंबर रोजी खंडोजी महाराजांची पालखी विठ्ठल मंदिरातून निघाल्यावर बाजारपेठेतील जामा मस्जिदीसमोर मुस्लिम समाज बांधवांतर्फे पालखीचे स्वागत आणि पूजन केले जाते. 197 वर्षापासून जहागीर घराण्याने जपलेली ही परंपरा एकोप्याचे प्रतीक, संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श आहे. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक पिंपळनेर नगरीत दाखल होत असतात. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
नमस्कार. पिंपळनेर येथील श्री समर्थ सद्गुरू खंडोजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जी नामसप्ताह महोत्सवाची परंपरा आहे, यावर्षीचा 197वा नामसप्ताह महोत्सव आहे आणि त्यानिमित्ताने पिंपळनेर येथे यात्रा ही संपन्न होणार आहे. हा नामसप्ताह दिनांक 24 ऑगस्टपासून सुरू झालेला आहे. उत्सवाचा उद्याचा 7वा दिवस समर्थ सद्गुरू खंडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे. संपूर्ण गावात अतिशय उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. या उत्सवाच्या निमित्ताने भजन, पूजन, कीर्तन, व्याख्यान, भक्तिसंगीत असं वेगवेगळे कार्यक्रम, त्याचबरोबर पारंपरिक देवदेवतांची सोंग ह्याचाही उत्साहाने समावेश असतोच आणि तो आहे. उद्या सद्गुरू खंडोजी महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने सद्गुरू खंडोजी महाराजांच्या समाधीचं दर्शन, रात्री कीर्तन, रविवारी पहाटे गुलालाची काकड आरती मंदिरामध्ये संपन्न होईल. अतिशय मोठ्या प्रमाणात आणि जास्तीत जास्त संख्येने या काकड आरतीच्या गुलाल सोहळ्यामध्ये सगळे भक्तगण सहभागी होतात. मी संस्थांतर्फे सगळ्या भक्तांना सगळ्यांना आवाहन करतो की काकड आरतीच्या सोहळ्यामध्ये आणि त्यानंतर रात्री जो पालखी सोहळा असतो, मंदिरापासून निर्धारित मार्गावरून हा पालखी सोहळा रात्री 8 ते दुसऱ्या रात्री 12 ते सकाळी दुसऱ्या दिवशी 8 वाजेपर्यंत असतो. या पालखी सोहळ्यामध्ये सुद्धा पिंपळनेर आणि पिंपळनेरच्या पंचक्रोशीतील सगळ्या भाविकांनी त्यामध्ये यावं, आनंद घ्यावा. तदनंतर या उत्सवाच्या निमित्ताने 1 तारखेला जवळच्याच मैदानावरती कुस्त्यांची दंगल आणि दुसऱ्या दिवशी पारंपरिक नृत्य स्पर्धा, असा हा जो सप्ताहाचा उत्सवाचा एक आनंद आहे. यात्रोत्सव 3 दिवस पुढे असणार, की 31, 1 आणि 2, 3 दिवस पिंपळनेरमध्ये यात्रा उत्सव आहेच. अशा या कार्यक्रमामध्ये मी आवाहन करतो आणि NG चॅनलच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना पुन्हा या यात्रेचं या संस्थांचा प्रमुख म्हणून आमंत्रित करतो आणि सगळ्या भक्तांनी भगवंताचा, खंडोजी महाराजांचा जय जयकार करण्यासाठी आनंदाने सहभागी व्हावं आणि आपल्या गावाचं वैभव वाढवावं. या यात्रोत्सवाला मोठं जे प्रसिद्धी देण्याच्या निमित्ताने जे काही कार्य चाललं आहे, मी NG news चॅनलला यासाठी खूप खूप धन्यवाद देतो.